सर्वसामान्यांचं दळणवळणाचं साधन म्हणून आणि ग्रामीण भागाला शहराशी नाळ जोडलेलं एक जुनं नातं म्हणून खरं तर ST महामंडळाकडं अगदी आदरयुक्त बघितलं जातं. STची लालपरी रस्त्यावर धावली की लोकांना कळत न कळत तिच्याबद्दलची जी आपुलकी आहे ते आजही कायम आहे. सर्वसामान्याला न्याय देण्याचं काम आणि समाज घटकातील 23 सवलती देण्याचं काम खरं तर ह्या लालपरीच्या माध्यमातून गेले 15 ते 20 वर्ष हे चालू आहे. असं असताना ही लालपरी मोठ्या प्रमाणावर अडचणीत आहे. तिला पुन्हा सुगीचे दिवस यावेत यासाठी आजपर्यंत कुठल्याही राजकीय पक्षानं, कुठल्याही नेत्यानं तितकेसे प्रयत्न केलेत आणि त्या ST महामंडळाचं हित पाहिलं असं दिसून येत नाही. आणि सर्वात अतिशय धक्कादायक अशी माहिती हातात आलेली आहे ती म्हणजे ST महामंडळाचे सातारा जिल्ह्यातून टोलसाठी निव्वळ वर्षाला 121 कोटी रुपये हे जात आहेत आणि ही खरं तर धक्कादायक बाब आहे. जर एकटा सातारा जिल्ह्यातून गेल्या 1-1.5 वर्षाच्या काळात 21 कोटी रुपये जात असतील तर संपूर्ण राज्यात जवळजवळ 380 आगार आहेत आणि या आगाराच्या माध्यमातून महिन्याला अब्जावधी रुपये ह्या रस्ते विकास महामंडळाच्या तिजोरीत विसावले जात आहेत. हे जर निव्वळ पैसे जर ST टोलमुक्ती करून जर त्यांना फार मोठी एक आधार दिला तर ST महामंडळ एक 2-4 वर्षात सावकार होईल आणि आजपर्यंत शासन जे अनुदान दिलं आणि अशी उपकाराची भाषा दाखवतात ते वेळ पडली तर ST महामंडळ शासनाला कर्जरोखे देईल आणि कर्ज पुरवेल अशी परिस्थिती होईल. पण त्यासाठी राजकीय इच्छाशक्तीची आणि टोलमुक्ती बंद करण्याचा बूस्टर डोस खरं तर दिला गेला पाहिजे. आणि ती मला वाटतं असं आहे की सर्वसामान्यांची लालपरी सर्वसामान्यांनी देखील हे आंदोलन हातात घेतलं पाहिजे. टोलमुक्ती जर झाली तर निश्चितपणानं ST महामंडळ वर्षाला कमीत कमी 1000 ते 1500 गाड्या STच्या नव्या घेऊ शकतं. जर एवढ्या मोठ्या प्रमाणावर या गाड्यांची खरेदी झाली तर पर्यायानं डिझेल वाचेल, त्याच्यावर जो दुरुस्तीवरचा खर्च होतो तो मोठ्या प्रमाणावर वाचेल. म्हणजे जवळजवळ 30 ते 35% त्यांची बचत या माध्यमातून होणार आहे आणि STचा सुकर प्रवास हा असाच चांगल्या पद्धतीनं सुरू राहील. आज जर पाहायला गेलं तर गळक्या गाड्या काही ठिकाणी दिसतात, काचा फुटलेल्या गाड्या कुठं दिसतात आणि ह्या अशा पद्धतीच्या गाड्या तुम्हाला जर दिसल्या नाही तर ह्या स्पर्धेच्या युगात निश्चितपणानं STला सुगेचे दिवस आणि चांगले दिवस येतील आणि हे नाकारता येत नाही. पण ST महामंडळात जुन्या गाड्या फार मोठ्या प्रमाणावर खरं तर आता बाद होत आहेत, म्हणजे भंगारात जात आहेत. त्या प्रमाणात मोठ्या गाड्या, दुसऱ्या नव्या गाड्या, अत्याधुनिक गाड्या येण्याचं प्रमाण फार कमी आहे आणि ह्या गाड्या जर तुम्हाला बाहेरच्या स्पर्धेला टिकायचं असेल तर निश्चितपणानं गाड्या वाढवल्या पाहिजेत. गाड्या वाढवून तुम्ही स्वतःचं उत्पादन वाढवलं पाहिजे. उत्पन्न वाढलं की सगळ्या गोष्टी सरळ होत जातील. ST महामंडळाच्या जे पुढारी आहेत, जे संघटना आहेत, कामगार ST कामगार संघटना, ST कामगार संघटना असेल, त्याच्यानंतर STची इंटक काँग्रेस संघटना असेल, अन्य 22-23 संघटना आहेत, ह्या सगळ्यांनी टोलमुक्तीसाठी आवाज उठवला पाहिजे. आणि टोलमुक्ती झाली तर 100% STला अतिशय चांगले आणि सुगीचे दिवस येतील. ST महामंडळाची जी पूर्वीचा नावलौकिक होता त्याच पद्धतीचा नावलौकिक होईल आणि सर्वसामान्यांचं साधन म्हणून दुर्गम भागातल्या लोकांसाठी शहराशी नाळ जोडणारं नातं म्हणून हे फार घट्ट होत जाईल.